तुम्ही कधी कॅरमल घालून Kheer बनवली आहे? नसेल बनवली तर एकदा अशा पद्धतीने Kheer बनवून बघा, अप्रतिम होते, चविष्ट होते आणि कलरही खूप सुंदर येतो. तर काय करायचं, ही Kheer बनवण्यासाठी आहे ना, मी आता इथे शेवयांची Kheer बनवलेली आहे. तुम्ही कुठलीही Kheer अशा पद्धतीने बनवू शकता. तर मी इथे शेवया घेतल्या आहेत, साधारण एक अर्धी वाटी मी शेवया घेतल्या आहेत. तीन जणांसाठी मी साधारण Kheer बनवते आहे. तर ह्या स शेवया तोडून घेतल्यात मी. तर आता मी ही जी वेगळ्या पद्धतीची Kheer बनवते आहे त्याच्यातच मी शेवयांची Kheer पण कशी बनवते ना हेही तुम्हाला सांगते. तर हे असं सगळ्या शेवया तोडून पुन्हा अजून थोड्याशा बारीक करून घेतल्या, म्हणजे काय होतं त्या मिक्स होतात छान. आता ह्या आधी तळलेल्या असतातच, पण आपण अजून एकदा तुपावरती त्या फ्राय करून घ्यायच्या. तर वाटीप्रमाणे बघितलात ना तर अर्धी वाटीपेक्षा थोडी जास्त शेवया आहेत या. मग इथे तीन ते चार चमचे मी साजूक तूप घेतलं, त्याच्यामध्ये ह्या सगळ्या शेवया ह्याच्यामध्ये घालून घेतल्या आणि मग एक दोन ते तीन मिनटं छान फ्राय करून घ्यायचं, म्हणजे छान खरपूस होतात त्या. त्यामुळे दोन ते तीन मिनटं तुपावरती छान या शेवया फ्राय करून घ्यायच्या, म्हणजे काय होतं ना छान खरपूस खरपूस होतात त्या. आणि मग फ्राय करून झाल्यानंतर शेवयांच्या जेवढ्या घेतल्यात आपण त्याच्या पाच ते सहा पट मी इथे दूध घातलेलं आहे. म्हणजे काय होतं की थोडासा घट्टपणा छान येतो, म्हणजे घट्टही होतात, फार पातळही शेवयाची Kheer होत नाही आणि एकदम असं घट्ट नुसतं शेवया पण तयार होत नाहीत, प्रॉपर अशी Kheer तयार होते. त्यामुळे साधारण जेवढ्या आपण वाटीनी शेवया घेतलेल्या आहेत ना त्याच्या पाच पट तरी दूध घालायचं. आता दूध घातल्यानंतर मी याच्यामध्ये थोडंसं केशर घालून घेते आहे. तुम्हाला जर का केशरमध्ये तुम्ही दुधात बुडवून ठेवलं असेल आधी तर ते पण छान, पण असंही केशर घालता येतं. तर मी असं केशर घालून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर अर्धा चमचा मी इथे वेलायची पूड घातलेली आहे, कारण की आपल्याला शेवयांच्या खिरीला वेलायची पूडही लागतेच. आणि थोडेसे ड्रायफ्रूट मी ह्याच्यामध्ये घालून घेतलेले आहेत. आता छान व्यवस्थित हे सगळं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे काय होतं छान असं ड्रायफ्रूट्स पण शिजतात ह्याच्यामध्ये आणि केशर जे आहे घातलेलं त्याचाही कलर निघतो. आणि हे पाच मिनटं असंच उकळवत ठेवायचं. मग दुसऱ्या गॅसवरती तडक्याचा आपला पॅन असतो ना, त्या पॅनमध्ये आपल्याला जेवढी साखर हवी आहे तेवढी साखर आपण घ्यायची. म्हणजे शेवयांच्या खीरसाठी आपण जेवढी Kheer गोड बनवणार आहोत त्या प्रमाणामध्ये साखर घ्यायची आणि त्याचं असं कॅरमल तयार करायचं. म्हणजे छान असं ह्याच्यामध्ये दूध किंवा पाणी वगैरे काहीही घालायचं नाही, गॅस बारीक ठेवायचा आणि कॉन्स्टंट मी हलवते आहे ना अशा पद्धतीने साखर हलवून घ्यायची. एक दोनच मिनटामध्ये ह्याचं असं कॅरमल तयार होतं. हे बघा, सगळी साखर अशी छान विरघळून जाते. असं कॅरमल तयार झालं ना की मग आपण ते खिरीवर घालणार आहोत. त्यामुळे व्यवस्थित असं पूर्ण साखर असं विरघळेपर्यंत कॅरमल तयार करून घ्यायचं. मग काय करायचं, इकडे आपल्या खिरीला उकळी तर आलेली आहे, मग ह्या खिरीमध्ये हे कॅरमल जे आहे ते घालून घ्यायचं. म्हणजे आपण इथे साखर घालणार नाही आहोत, तर साखरेचं कॅरमल घालणार आहोत.
पण Kheer छान आपली उकळली पाहिजे तोपर्यंत. आणि आता हे कॅरमल घालताना गॅस आधी बारीक करायचा आणि मग नंतरच घालायचं, नाहीतर काय होतं एकदम उफाळून दूध उतू जाऊ शकतं. त्यामुळे आठवणीने आधी गॅस बारीक करायचा आणि नंतर हळूहळू करून हे साखरेचं कॅरमल वरती घालून घ्यायचं आणि मग व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. हलवून घेताना काय होतं ना, तुम्ही बघू शकता खिरीचा कलर पूर्णपणे चेंज होतो, अगदी बासुंदीसारखा सुंदर कलर येतो खीरीला आणि खिरीच्या चव आहे ना ती पण खूपच सुंदर होते. ही आपण मी शेवयांची Kheer बनवली आहे, तुम्ही नारळाची Kheer किंवा तांदळाची Kheer जरी बनवलीत ना तर तुम्ही अशा पद्धतीने बनवू शकता. एकदा तुम्ही नक्की अशा पद्धतीने Kheer ट्राय करा. आता काय करायचं, छान उकळी येऊ द्यायची ह्याला. आता तुम्ही बघू शकता कलर तर एकदम छान बासुंदीसारखा व्यवस्थित आलेला आहे. उकळी आल्यानंतर आपली Kheer ही तयार झाली. अगदी दहा मिनिटांमध्ये Kheer तयार होते, चवीला अप्रतिम लागते. तुम्हीही एकदा नक्की ट्राय करून बघा. अशी Kheer तुम्ही केव्हाही बनवू शकता. रेसि तुम्हाला ही Recipe कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हीही याप्रमाणे एकदा बनवून बघा आणि Recipe आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शेवटी गार्निशिंगसाठी मी याच्यावरती ड्रायफ्रूट्स घातले आणि Kheer खायला घेतली. खूप सुंदर होते. भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.